चालू असे ही धारा अविरत खंड त्यात कसाही नाही. चालू असे ही धारा अविरत खंड त्यात कसाही नाही. क्षणाक्षणाचे नियोजन ते जीव समजू शकत नाही, जीव समजू शकत नाही. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण भक्तिजनाची महती, भक्तिजनाचं स्वामींनी त्या भक्तिजनाला कशा प्रकारे घडवून मडवून योग्य केलेलं आहे असं लीळाचरित्रामध्ये त्या लीळेहून आपल्याला कळतं. आणि काय चुका त्या भक्तिजनाच्या झालेल्या होत्या त्या आपणही करू नये असं तो स्वामींनी आपल्याला लीळाचरित्रामधून ही एक मोलाची शिकवण आपल्याला दिलेली आहे. त्या भक्ताच्या माध्यमातून ती शिकवण आपल्यासाठी सुद्धा आहे. स्वामींनी निरूपण करीत असताना भक्तिजनाला फक्त आध्यात्मिक ज्ञानच नाही तर व्यवहारिक ज्ञानही दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आता आज आपण एका अजून एका भक्ताची विशेष माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या या भक्ताचं नाव आहे छर्दोबा. स्वामी एकांकी अवस्थेत विदर्भ परिभ्रमण करीत असताना त्यांना एक श्रद्धावंत भक्त भेटला. स्वामींनी त्यास स्वामींनी त्यास ईश्वरा ईश्वरविषयक बोध केला व त्यास विदर्भातच सोडून ते मराठवाड्यात आले. पण स्वामींच्या नंतर हा श्रद्धावंत पुरुष एकटाच स्वामींनी सांगितल्याप्रमाणे त्याचं तप आचरण करीत राहिला. त्याचं दैनिक विधी एका गावाहून दुसऱ्या गावाला जावे, भिक्षा मागावी आणि दिवसभर झाडाखाली बसून ईश्वराचं चिंतन करावे आणि गावात येऊन कोणाच्या तरी ओसरीवर आपण टेकावे, असा त्याचा दिनक्रम चालू होता. आणि पहाटेच उठून निघून जावे असा तो आपले दिवस घालवीत होता. एकदा तो एका गावी गेला व झाडाखाली बसून नामस्मरण करू लागला. कधीही स्वामींनी आपल्याला लीळाचरित्रामध्ये अनेक वेळा सांगितलेलं आहे, एका झाडाची सवय लागू नये, एका स्थानाची सवय लागू नये, पण या भक्ताला मात्र आता या झाडाची सवय लागलेली होती. बघा ना, या काही आपण जीवनामध्ये छोट्या छोट्या चुका दिसतात आपल्याला, छोट्या ह्याच्यावर वाटतं या एवढ्या छोट्या कार्यानं, आपल्या एवढ्या छोट्या या कर्मानं काय होणार आहे, पण सुरुवात ही नेहमी लहान कार्यापासूनच होत असते. ते सगळ्या प्रकारे सर्व विधी स्वामींनी सांगितल्याप्रमाणे करीत असत आणि मग नंतर ते झाडाखाली बसून नामस्मरण करू लागले. तो नामस्मरण इतके ते नामस्मरणामध्ये इतके तल्लीन झाले की त्यांना भिक्षेची वेळ होऊन गेलेली सुद्धा त्यांना कळली नाही. भिक्षेची वेळ टळून गेल्यावर गावात कोणीही नव्हते, मग त्याला भिक्षा कोण घालणार? मग तो तसाच गावातून परत निघाला आणि गावात सगळी लोक, शेतकरी लोक शेती कामासाठी दहाच्या पुढून सगळे कामाला गेल्यावर त्या छद्रोबाला, त्या भक्ताला भिक्षा कोण वाढणार? आणि भिक्षा न मिळल्या कारणामुळे त्यांनी ते वमन केलेलं, ती उलटी केलेली ते स्वच्छ धुवून स्वतः ग्रहण केले. पण त्या श्रद्धावंत तपस्वी पुरुषाने छद्रितान्न म्हणजे वमन केलेले अन्न भक्षण केले म्हणून त्याला छद्रोबा म्हणत असत. पण असा हा तपस्वी पुरुष तो निर्व निर्विकल्पी ध्यानस्थ झाल्यामुळे त्याचा भिक्षेचा समय चुकला, भिक्षेची त्या भिक्षेची वेळ चुकली व त्याला वमन केलेलं अन्न खावं लागलं. वमन केलेलं अन्न खात असताना त्यास थोडी घृणा उत्पन्न झाली नाही. मी तपस्वी आहे म्हणून ते अन्न ग्रहण केले, हा त्याला अहंकार प्राप्त झाला. पहा, मनुष्याच्या जीवनामध्ये छोट्या कार्याने थोडंसं आपल्याला अहंकार येतो. आता मी तपस्वी आहे याचा त्यांना अहंकार झाला. त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या अंतःकरणामध्ये मीपणाचा भाव निर्माण झाला आणि त्याचमुळे त्यांचे जीवन हे मलिन झाले. त्यानंतर त्यांनी नित्याटन करणे सोडले व तीन दिवस पर्यंत एकाच झाडाखाली बसून ते दैनिक आचार करीत राहिले. त्यांनी अशा प्रकारे एक एक विधी सोडत गेले, एका एका विधीने ते मागं पडत गेलेले होते. आणि त्यांना त्या झाडाची इतकी सवय जडली, तो दररोज गावातून भिक्षा मागून त्यांच्या त्याच झाडाखाली येऊन भोजन करत असे. पण हे सर्व जवळच असलेला ते शेतमालक त्यांच्या जवळून बघत असत, कधी मध्ये त्यांच्या जवळ येऊन गप्पा गोष्टी करीत असे. त्यामुळे त्यांच्या नामस्मरणात खंड पडू लागला आणि त्यामुळे त्यांच्या नामस्मरणामध्ये खंड पडू लागला. पुढे पुढे त्या शेतकऱ्याच्या आणि छद्रोबाच्या त्या दोघांमध्ये एक मित्रभाव निर्माण झाला, अतिस्नेह जडला. मग तो शेतकरी एके दिवशी त्या भक्ताला म्हणाले, महात्मे हो, तुम्ही तपस्वी आहात, तुम्ही महात्मे आहात, तुम्ही कशाला एवढी दगदग करून घेता? गावात भिक्षा मागण्यापेक्षा मीच तुम्हाला तुमच्या जेवणापुरतं आणून देईन. शेतकऱ्याची ही विनंती छद्रोबाने मान्य केली. मग तो शेतकरी दररोज छद्रोबाला तिथेच भाकरी आणून दे आणि छद्रोबा तिथेच बसून भोजन करीत असे. शेतकरी भाकरी आणून देत असल्यामुळे छद्रोबाने भिक्षा मागण्याचे बंद केले. कालांतराने त्या शेतकऱ्यास आजार प्राप्त होऊन तो निधन पावला. त्यानंतर त्यांची स्त्री छद्रोबाला भाकरी आणून देऊ लागली आणि छद्रोबाची सोबती निघून गेला. त्यामुळे त्यालाही त्या शेतामध्ये थोडंसं उदास वाटत होतं. तो दिवस रानात आणि ते दिवसा रानात बसे आणि रात्री एक खांड देऊ देवळात जात असे. खांड देऊळ म्हणजे काय, तर प्रतिमा प्रतिष्ठित न केलेलं ते देऊळ.
अशा प्रकारचे त्या देवळात येऊन ते झोप घे. शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर शेतकऱ्याच्या पत्नीलाही जीवाभावाचे असे कुणीच नव्हते. तिचा संसार चालविण्यास कुणीतरी मनुष्य पाहिजे होता. तेव्हा ती स्त्री छद्रोबाला म्हणाली, तुम्ही देवळात झोपता, रानात जेवता, त्यापेक्षा माझ्या घरीच राहा. तिच्या विनंतीवरून छर्दोबा शेतकऱ्यांच्या घरी राहू लागले आणि त्यांनी संन्यास धर्म सोडून तो आता गृहस्थी झाला. त्यांचे संन्यास धर्माचे सर्वच विधी बंद पडले आणि छद्रोबाने गृहस्थ धर्म स्वीकारल्यानंतर त्यांना त्या स्त्रीपासून मुलं बाळ झाली. त्यांचा संसार वाढला आणि संसार चालवण्यासाठी तो शेतीतील सर्व उद्योग कामधंदे करू लागले. अशा प्रकारे छर्दोबा या संसारात रमला, त्यामुळे तो देवाचं नामस्मरण करण्याचेही विसरून गेले आणि असा हा काही काळ उलटल्यानंतर दुष्काळ पडला. शेतात धान्य पिकले नाही, उपासमार होऊ लागली. पाच सहा माणसाचे कुटुंब कसे जगवावे हा प्रश्न त्यांच्या समोर उभा राहिला आणि यासाठी दूर जाऊन काहीतरी कामधंदा करून आपला उदरनिर्वाह करावा लाग लागतो आणि उदरनिर्वाह करावाच करावा असे त्याला वाटू लागले. मग तो फिरत फिरत विदर्भातून मराठवाड्यातील पैठण येथे आले आणि त्यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी, मुलं बाळं आणि एक शेळी होती. तेव्हा स्वामींचा मुक्काम पैठण येथील नागनाथ मठात होता. संसारी झालेला छद्रोबाचा पैठण येथे काही कामधंदा करून पैठण पैठणातून दुसऱ्या गावी जात हो जात असताना जाताना तो नागनाथ मठाच्या समोरूनच जात होते. त्यांना पण तो परब्रह्म परमेश्वर तो इतका कृपाळू आहे, वेळोवेळी या भक्ताला वाट चुकलेल्या जीवाला योग्य मार्ग दाखवतो. पण त्याचं पण ते ईश्वराचे हे कार्य, हे ईश्वराचं बोलवणं, ईश्वराचे हे मार्ग दाखवणं हे मात्र जीवाच्या लक्षात येत नाही. आणि हेच घडलं होतं भक्त छद्रोबाच्या. एवढा त्याग त्यांचा होता, इतकं त्यांची कठीण तपश्चर्या होती, पण एका गोष्टीमुळे फक्त त्यांची वेळ चुकली आणि या छोट्याशा गोष्टी म्हणून वरून त्यांचा संन्यास धर्माचा त्यांनी त्याग केलेला याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या जीवनचरित्रामध्ये आढळून येतो. सर्वज्ञ तिथून त्या नागमठाच्या ना नागनाथ मठाच्या समोरून चालला, त्याला देवानी पाहिलं आणि आपल्या शिष्याची अशी दुरावस्था झालेली पाहून त्यांना त्याच्याबद्दल दया उत्पन्न झाली आणि छद्रोबाला काहीतरी वरप्रसाद द्यावा अशी भावना, अशी तळमळ त्या परब्रह्म परमेश्वराला होती. ती परमेश्वराला आणि त्या मलिन झालेल्या पुरुषास उज्जळ करावे, त्यांना त्याला जी अयोग्यता प्राप्त झाली त्याला योग्य करावे, त्यांची मृत स्मृतीस जिवंत करावे असे स्वामींना वाटले. पण जवळच औसा होती आणि स्वामींनी तिला बाहेर कोण आहे ते पाहण्यास सांगितले आणि औसा मठा बाहेरच्या बाहेर आली तेव्हा छत्रोबाने तान्याबाराचा पाळणा डोक्यावर घेतला आणि हातात शेळी धरलेली आणि त्याच्या पाठीमागे पत्नी व मुले चाललेली दिसली. हे पाहून औसा त्यांना म्हणाले, हे रे हाती शेळी डोये पाळणा हे कोणाचे रे? म्हणजे तुझ्या डोक्यावर पाळणा आहे, हातात शेळी आहे, शेळी घेतलेली आहेस आणि तू कोणाचा आहे? तेव्हा छत्रोबाने उत्तर दिले, नागदेव रावळाचा. मग औसाने स्वामीला येऊन सांगितले, तोपर्यंत छत्रोबा तिथून निघून गेले होते. तेव्हा स्वामी आपल्या भक्तिजनाला म्हणाले, हा परमेश्वरीय बोधवंत पण सांगास्तव त्याला इतके मलिनत्व आले की आमचे नावही तो विसरून तो नागदेव राऊळ म्हणत आहे. अशा प्रकारे छत्रोबा हे धर्मपतित झाला आणि त्यांनी त्यांच्या जीवनाचा, त्यांच्या आयुष्याचा नाश केलेला होता. एक सेकंड जर तिथं थांबले असते, परमेश्वराचा त्या ईश्वराची भेट झाली असती तर देवाने नक्कीच त्यांना काहीतरी मार्ग दाखवला असता, पण ते थांबले नाही. अशाच गोष्टी काही आपल्या बाबतीतही घडतात, आपल्यालाही काही कळत नाही आणि असंच काही आपल्यासोबत होऊ नये म्हणून आपण लीळाचरित्राचा अभ्यास करावा. त्या लीळाचरित्रामध्ये भक्तिजनाला स्वामींनी काय काय निरूपण केले, काय करू नये सांगितले, काय करावं ते सांगितलं, ते लक्षात घेऊन त्या परमेश्वराची भक्ती करावी. त्या परमेश्वराच्या चिंतनात, नामस्मरणात आपलं मन गुंतवावं आणि ईश्वराचं चिंतन करावं, एवढीच बाकी. ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की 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 कळवा. दंडवत प्रणाम.